काढ ना. होऊ दे. होत नाही? नाही. बघ, झालं का? झालं का? छान आहे का? जय भीम, जय शिवराय. विकास दादा, झालं का जेवण? विकास दादा, जेवण झालं का? Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. नाही का अजून? तुमचे झाले का? नाही, जेवायचे आहे आता. थोडा वेळ म्हटलं लाईव्ह घ्यावी. गणेश हाय, नमस्कार गणेश दादा. कशा आहात तुम्ही? मस्त आहे विकास दादा, बोला ना. नाकात बोट नाही घालत दिसतंय का गणेश? गणेश, डोकं डोकं फिरवू नकोस माझं बरं का, नाही तर मी सरळ ब्लॉक करेन. नाकात बोट घातले दिसलं का तुला? नाकात कसं बोट घालतं ते तरी दाखवू का घालून? आज कमी झाली लावली. हो, तुझ्या बापाची लावली प्रशांत, बरं का? तुझ्या बापाने दिली होती का तू दिलीस काय माहिती आणून? अरे भडव्यानो, जर आणून दिली असतीत ना तर काय केलं असत काय माहिती? हां, लायकी नसताना पण बोलून दाखवायची तुमची ही पण नाही आहे, अधिकार पण नाही तुमचं बोलायचं, तरी भडव्याने बोलता का? पिल्लू कशी आहे? पिल्लू आहे, बरी आहे विकास दादा. पिल्लू पडशील.
ताई वाईट भाषा नका वापरू. वाईट भाषा वापरू नका म्हणजे कशाला बोलायचं? नाकात बोटं घाल, नाकात बोटं घातली का म्हणजे असं असं काय करायचं नाही का? नीटच बोलायचं ना मग. समोरची व्यक्ती बघायची कशी कमेंट करते, नीट करते, कशी करते, तसं करायचं. ते विकास दादा आले, त्यांनी कशी कमेंट केली? नाकात बोटं घालू नका असं केलं का डायरेक्ट त्यांनी कमेंट? आदराने बोला ना, मग तुमचा पण आदर केला जातं. आपण कारणीभूत होतो वाईट भाषा वापरायला. हाय नमस्कार दादा. राम दादा हाय नमस्कार. कुठून राहता मॅडम तुम्ही? रत्नागिरीमधून. हाय ताई. हाय दादा नमस्कार. बोला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जाऊ दे. बोला दादा. हाय नमस्कार. जेवण झालं का ताई? नाही अजून जेवण करायचं आहे. आज दिवसभरात लाईव्ह आल्या होत्या का? हो आली होती ना विकास दादा, तुम्ही नव्हतात. हाय मयुरी ताई नमस्कार. नमस्कार दादा. समुद्र रडवू नको तिला, समोर तिला रडवू नको.
तो मोबाईल घे. मोबाईल पाहिजे पाहिजे ठीक आहे.
लाईव्हला लाईक करा.
घे.
सगळ्यांचं जेवण झालं की नाही ते नक्कीच सांगा. जो वाईट कमेंट करतो मी त्याला मी सरळ ब्लॉक करत असते बरं का. बघा वरती एक कमेंट असते की डायरेक्ट ब्लॉक. तर विचार करून मग कमेंट करत जा आणि माझा टायटल बघून एंट्री करा प्रत्येकाने बरं का. इथं कोण आलतू फालतू नाही आहे, इथं शिवकन्या भीमकन्या बसली आहे, लक्षात ठेवा. आणि खरंच शिवाजी महाराजांचं हे असाल ना सैनिक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, तर खरोखर नीट कमेंट कराल.
दोन. पिलू पिलू इकडे रे थांब.
गपिलो.
हे बघ हे बघ हे बघ इथं काय, हे बघ इथं काय आलं.
प्रवीण नमस्ते. मयुरीताई नमस्ते.
बघ बघ इकडे बघ, हे बघ हे बघ.
हाय दादा नमस्कार. नाही दादा अजून. हॅलो. राम राम रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. देवी दादा हे
देवीदा.
महाराष्ट्र. नमस्कार ताई नमस्कार. कहाँ से हो मॅडम? रत्नागिरी. मला आज एकदा पण लाईव्ह नोटिफिकेशन आल्या नाही. हो का? काय नाजूक दिसतो. हो. किती मुलं आहेत ताई तुम्हाला? दोन आहेत.
शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. निलेश दादा, झालं का तुमचं जेवण वगैरे? कुठून बोलता तुम्ही? रत्नागिरीवरून. जय भीम. कोण आहे रत्नागिरीमधून? बालाजी सरस्वती, जय भीम. जय भीम दादा. बालाजी दादा, झालं का सगळ्यांचं जेवण? नक्कीच सांगा कमेंट करून. अगं टॉर्च नको मारू.
ही पण मारते.
रत्नागिरी पाऊस किती आहे? रत्नागिरी आता पाऊस नाही. नाही झालं का निलेश दादा? बरं बरं. टॉर्च बंद कर रे, तुझ्या डोळ्याला त्रास होईल. टॉर्च बंद कर. तुमचं माझं पण नाही झालं, आता करायचं आहे जेवण. हर्ष, कमेंट नीट कर हर्ष, बरं का? तुला पहिल्यांदा सांगते, नाही तर ब्लॉक करेन, नंतर तुला ब्लॉक करण्यात येईल. मयूरताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी दादा. महादेव दादा, Ramkrishna Hari. Like done, thank you. Okay Nilesh दादा. काय रे कमेंट असं खाली. जेवण झालं का नाही अजून? राजू दादा, राज दादा हॅलो, नमस्कार. हॅलो हॅलो काकू, हॅलो. आलात का घरी तुम्ही? नाही अजून दादा. निलेश दादा बोला ना, झालं का जेवण? नाही दादा. विकास दादा नमस्कार. पुण्यामध्ये पाऊस खूप आहे का? नाही, पाऊस नाहीये. काय नाही. जाऊ दे जाऊ दे विकास दादा. न महाराष्ट्र ताई नमस्कार. ताई नमस्कार दादा. हॅलो, कुठून आहे? रत्नागिरी आता रत्नागिरीमध्ये. जय भीम, जय शिवराय.
दे
संदीप भावा. ताई, तुम्ही आजचा व्हिडिओ जो काढले ते कुठे काढले आहे? किती भारी वाटतात हिरवगार. हो दादा, तिकडे बाहेर काढलेत. बोला ना गार्डनमध्ये. लाईक करा, कमेंट करा. मावलमध्ये राहतात का तुम्ही? नाही नाही निलेश दादा, तसलं काय लाईव्हवर नका बोलत जाऊ मध्ये, बरं का. हाय ताई नमस्कार. कसा आहेस तू संदीप भावा? काय करते काय नाही बोला. सगळ्यांचं जेवण झालं का? सगळ्या माझ्या भावांचं, सगळ्या बहिणीचं जेवण झालं की नाही नक्कीच सांगा कमेंट करून. पांडुरंग पांडुरंग वाघ, जेवण झालं का ताई? नाही दादा जेवण तुमचं झालं का सांगा.
पिलू कवर कुठं आहे?
पुणे पाऊस नाहीये. चला बाय, भेटू नंतर जेवायला चाललो.
पिलू कशी
ओके. हाय ताई. हाय दादा नमस्कार. हाय मयुरी ताई. हाय बालाजी दादा नमस्कार. धन्यवाद. म मजेत विकास दादा. टॉर्च मारू नको रे संत्या, शांत बस. हाय ताई. हाय नमस्कार. गणेश हॅलो ताई. मी रत्नागिरीमध्ये. बातोळे दादा लाईक डन, thank you दादा. विनोद दादा नमस्कार. बालाजी दादा नमस्कार. मी मी काय चुकीचं बोललो? नाही, काय नाही. आपण लाईव्हवरती नका बोलू म्हटलं तुम्हाला. आपण ओरिजिनल पत्ता सांगतो का कुणाला? माहिती आहे ना? जय भीम वाली का चालेल. Like done. का झाले नाही जेवण? नाही झाले. संदीप दादा नमस्कार. पण पिलू गबस बाळा. गप. हम्म. हाय हनुमान परभणी जिल्हा सोनपट्टी तालुक्यातील. ओके दादा, ओके ओके. निलेश दादा, निलेश दादा, आपण सोशल मीडियावर आहे, माहीत ना लोक कसे आहेत. तुमच्या समोरच कमेंट येतात, बघितलं ना? हॅलो हाय. कोणी आपला खरं पत्ता सांगत नाही बरं का. काय तुम्ही मोबाईलचा टच चालू करून ठेव. थांब थांब, तुला उठू देत ना. जेवण झालं का ताई? नाही दादा, जेवण नाही झालं. सुनील दादा हाय. का बरं? हो हाय. मराठी आहे का? हो, मराठी आहे. पाटील परांडे. मी कुठे राहता तुम्ही? कुठून बोलता? रत्नागिरीमधून. जय भीम, जय भीम. मी शेंगावचा आहे. हो का? हाय दीदी, हाय योगेश दादा. नमस्कार योगेश दादा. झालं का जेवण? लाईक करा, कमेंट करा. Hello, good night, good night दादा. जय भीम, जय भीम दादा, जय भीम, जय शिवराय. नमस्कार, नमस्कार दादा, पाटील दादा. हॅलो.
तिकडे.
ताई केलं का? Like okay okay. हो का योगेश दादा? भाभीजी नमस्ते. राम राम दादा, राम राम. तुषार तुषार सॉरी. जय भीम, जय भीम. सोनू पाटील.
नमस्कार बी एस दादा, जय शिवराय. हाय नमस्कार. लाईक केलं, सबस्क्राईब पण केलं ताई, धन्यवाद दादा. मेहंदी दाखवा. कशाला मेहंदी दाखवा? विजय हाय. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. संदीप दादा कमेंट करा का? संदीप दादा कमेंट करा. जेवण झालं का? नाही अजून. योगेश दादा तुमचं झालं का? हाय नमस्कार. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. मयूर भाभीजी बोलू नको प्लीज. मराठी आहेस, मराठीमध्ये कमेंट कर. पाटील दादा हो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. छान दिसते हो का? हाय नमस्कार. हाय भाभी, आपण बहुत सुंदर. भारत कणसे, भारत नाव आहे आणि काय नाव कमेंट करतो आपण? जय भीम आहे की मी जे शिवकन्या पण आहे, भीमकन्या पण आहे. जय भीम. लाईक करा, कमेंट करा. मॅडम जेवण झालं का? आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ टाकले आहेत माझ्या चॅनलवर, जा व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि प्लीज तुमच्या शिवकन्याला आणि तुमच्या भीमकन्याला सपोर्ट करा सगळ्यांनी, माझ्या शिवभावाने आणि भीमभावाने बरं का. सगळ्यांनी माझ्या भावाने सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा प्लीज. सगळ्यांनी सपोर्ट करा.
ऐक.
काय? हो. जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. आकाश आकाश दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. लाईक केलं आहे, thank you B S दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण तुमचं बी एस दादा?
हाय भाभी, जय जय शिवराय, जय शिवराय, जय भीमताई, जय भीम दादा, जय शिवराय. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. सगळ्या माझ्या शिवभावानी आणि भीमभावानी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि तुमच्या बहिणीच्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा प्लीज. तुमच्या बहिणीला सपोर्ट करा भरपूर, फुल सपोर्ट राहते तुमच्या शिवभावांचा आणि भीमभावांचा. हम्म, बोल. हां बोल. होय हो, बरं बरं. भाभी जेवण झालं झालं का? नाही अजून. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. जेवण झालं का? नाही सुशील दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? हाय, हॅलो विजय. लाईक करा, सपोर्ट करा. झालं का निलेश दादा जेवण तुमचं? जेवण झालं की भाभी? नाही हो, सांगितलं नाही झालं. आणि मराठीमध्ये असून सुद्धा तुम्ही हिंदी कमेंट करताय बरं का सगळ्यांनी, आणि भाभी वगैरे बोलताय. अमोल हाय, अमोल दादा हाय, नमस्कार. पिलू गप शांत बस. जेवण नाही झाले, गप का जेवण करायचं या. हो का, बरं बरं. योगेश दादा करा, चालू द्या. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. योगेश दादा लाईव्हला लाईक करा. हाय नमस्कार. पिलू पडशील हा? काय करता काय नाही बोला दादा. तुला मी बघते थांब, तुला बघते थांब. जेवण झालं का? नाही अजून गणेश दादा. मयुरीताई नमस्कार, like done, thank you. Rakesh दादा झालं का जेवण तुमचं? लाईक करा, कमेंट करा. खूप सुंदर आहे हो का बालू? भाभीजी तुम्ही कोणत्या गावात आहे? रत्नागिरी. लाईक केले, धन्यवाद योगेश दादा. लाईक केल्याबद्दल thank you so much. ए ए पिले, ए माझे पिल्लू, मारू नका.
नाही गप माझ्या सोना ग, माझा पिल्लू तो गप. ए दे माझ्या सोनाला, माझ्या पिल्लाला दे दे. लाईक केलं. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का नाही नितीन दादा? जेवण झालं, लाईक करा, सपोर्ट करा. ग बाळा ग, काय नाही सोना माझ्या शहाणा आहे.
काय तू पण गाडी घेऊन नाही स्वतःशी काय हे घेऊन नाही.
पप्पा.